नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. नागपूर महानगरपालिका निवडणुकीपूर्वी म्हणजेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहराच्या राजकारणात एक मोठा बदल घडला आहे. रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष Anandraj Ambedkar यांनी रवी भवनात आयोजित पत्रकार परिषदेत घोषणा केली की त्यांचा पक्ष आता शिवसेना शिंदे गटासोबत मिळून स्थानिक निवडणूक लढवणार आहे. या नव्या गठबंधनामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात नागपूरमध्ये नवं राजकीय समीकरण तयार झालं आहे. Republican Sena आणि शिंदे गट एकत्र आल्याने इतर पक्षांच्या रणनीतीवर थेट परिणाम होणार आहे. मतदारांचा प्रतिसाद या नव्या जोडीला कितपत मिळतो हे येत्या मनपा निवडणुकीत स्पष्ट होईल.
पाहिलं, अकोल्यासारख्या ठिकाणी बीजेपी आणि काँग्रेसची युती झाली, त्यामुळे त्याने काँग्रेसने हिंदुत्व घेतलं का? तसं नाही होत. राजकीय तडजोडी ह्या फक्त गिव्ह अँड टेकच्या ह्याच्यामध्ये होतात, विचारांची तडजोड नसते. त्याच्यामध्ये तुमचे विचार तुमच्याजवळ असतात, तुमचं तत्वज्ञान तुमच्याजवळ, त्यांचं तत्वज्ञान त्यांच्याजवळ, फक्त हे राजकीय तडजोड असते आणि त्याच्यामुळं त्याच्याशी काही संबंध युती करण्यात आलेली आहे. इतर मी माझ्यासाठी नाही तर कार्यकर्त्यांसाठी आम्हाला सत्तेमध्ये सहभाग द्यावा अशी मागणी करून ही युती केलेली आहे. आणि कार्यकर्ता ही मोठा पक्ष असला, बीजेपी असो काँग्रेस असो, ते सुद्धा युतीचं राजकारण करतात. परंतु बाळासाहेब आंबेडकरांचं एकला चलो हे धोरण आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांना आज अनेक वर्ष तो उपेक्षित राहिलेला आहे अकोला सोडला. याचं कारण आम्ही जे आज कार्यकर्त्यांना कुठेतरी उभं करण्यासाठी अनेक वर्ष आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता हा रस्त्यावरची लढाई लढतोय, परंतु सत्तेमध्ये तो अजून पोचला नाही. त्याला सत्तेवर पोचवणं या उद्देशाने ही युती आम्ही केलेली आहे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेबरोबर. आणि लोकांनी ते ऍक्सेप्ट केलेलं आहे, कार्यकर्त्यांनी ऍक्सेप्ट केलेलं आहे आणि त्यामुळं कार्यकर्ते अत्यंत उत्साहित झालेले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये रिपब्लिकन सेनेमध्ये प्रवेश होतोय. आणि मला आपल्याला सांगावंसं वाटतंय की आज अनेक छोटे छोटे समाज आहेत, 1% 2% यांचे लीडर मोठे झालेले आहेत, त्यांचे कार्यकर्ते अत्यंत राजकीय दृष्ट्या सक्षम झालेले आहेत. आणि आंबेडकर चळवळीमध्ये हा आंबेडकरी अनुयायी जवळजवळ 12 ते 13% असणारा आंबेडकर अनुयायी आज सुद्धा फक्त रस्त्याची लढाई लढतोय आणि कुठल्याही सत्तेवरती नाही. आज एक आमदार नाही, एक कॉर्पोरेटर अशी परिस्थिती आहे आणि त्यामुळं आज कुठेतरी त्याला आशा वाटते की आपण सत्तेवर जाऊ आणि त्यामुळेच कार्यकर्ते आज रिपब्लिकन सेनेमध्ये मोठ्या संख्येने येत आहेत आणि अनेक आंबेडकरी चळवळीतल्या गटातटामधून स्वतःला म्हणजे सोडून त्या तिथून आमच्याकडे जॉईन होतात. संघटना किती जण राहण्यापेक्षा सर्व अनेक संघटनांचे कार्यकर्ते माझ्याकडे जॉईन होत आहेत आणि मोठ्या संख्येने म्हणजे प्रचंड मोठ्या संख्येने ते जॉईन होत आहेत आणि त्यामुळे रिपब्लिकन सेनेचं प्रचंड मोठं बळ वाटतंय. आणि आम्ही प्रयत्न करतो की जास्तीत जास्त कार्यकर्ते यांना जागा देऊन त्यांना निवडणूक लढवून द्यायचं. आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या चर्चावर कार्यकर्त्यांना पहिल्यांदा Republican Sena आणि आपला प्रभाग किंवा आपला असणारा वॉर्ड हा आपण मजबूत करा असे आदेश देण्यात आलेले आहेत. तुम्ही महाराष्ट्रभर फिरू नका, तुम्ही तुमचा जिल्हा, तुमचा तालुका, तुमचा प्रभाग सांभाळा आणि तिथे कामाला लागा असे आदेश आम्ही दिलेले आहेत. आणि त्याचबरोबर दोन्ही पक्षाच्या म्हणजे नेत्यांनी, म्हणजे मी आणि eknath shinde साहेबांनी सांगितलेलं आहे की जिल्हावार दोन्ही कार्यकर्त्यांचे एकत्र मेळावे घेऊन कार्यकर्त्यांचं मनोमिलन करा, जेणेकरून इलेक्शनमध्ये हे दोन्ही कार्यकर्ते एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून काम करतील. नाही, आज पहिल्यांदा हा माझा प्रयोग होऊ द्या, त्यानंतर आंबेडकर परिवार एकत्र करण्याचा प्रयत्न आपण मी ताशेरे कोणाला ओढले नाही, मी फक्त एवढं म्हटलं आजचं युग युतीचं आहे आणि त्यामुळेच मी युती केलेली आहे. त्यांनी काय करावं ते त्यांची मत.